रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Kavathe महाकाळात लोकसभेच्या निवडणूक निकालासाठी बुलेट आणि युनिकॉर्नची पैज, या पैजेमुळे झाला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सांगली लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण राज्यात जोरदार चर्चा झाली. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडण्यात आला. यामुळे नाराज होत काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज दाखल केला. यामुळे सांगली लोकसभेत तिरंगी लढत झाली. भाजपकडून संजय काका पाटील, महाविकास आघाडीकडून पै चंद्रहार पाटील तर विशाल पाटील अपक्ष लढले. सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पैजा लागले आहे. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण या गावातील कार्यकर्त्यांमध्ये पैज लागली आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलानी यांना देण्यात येईल. तसेच भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुलानी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर करण्यात आले आहे. मात्र याच पैजेमुळे दोन्ही कार्यकर्ते अडचणीत आले असून जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार या दोन्ही कार्यकर्त्यावर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत संशयित आरोपी रमेश संभाजी जाधव वय वर्ष एकोणतीस, राहणार बोरगाव व गौस मुबारक मुलानी या दोघांविरोधात महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये एक लाख पन्नास हजार रुपयांची बुलेट जिचा आरटीओ क्रमांक एम एच दहा डी एफ अकरा सव्वीस व पासष्ट हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची होंडा युनिकॉर्न गाडी क्रमांक एम एच दहा डी एच अठ्ठ्याऐंशी डबल झिरो या मुद्देमालाची नोंद करण्यात आली असून लोकसभा निवडणुकीत भाजप पक्षाचा उमेदवार निवडून येईल की अपक्ष यावरून लावलेल्या पैजेचा संदेश सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला आहे.